सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर कर्ली नदी किनारा असलेल्या आणि पूरस्थितीसाठी संवेदनशील असलेल्या मालवण तालुक्यातील काळसे बागवाडी येथे पुराचे सावट आहे या पार्श्वभूमीवर मालवण तहसीलदार वर्षा झालटे यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवारी सत्तावीस मे रोजी आपत्ती व्यवस्थापनच्या मार्फत रंगीत तालीम काळसे बागवाडी घेण्यात आली यामध्ये महसूल आरोग्य पोलीस तसेच ग्रामपंचायत विभागाचे अधिकारी कर्मचारी आणि बागवाडी ग्रामस्थ सहभागी झाले होते आहे तो आपल्या तालुक्यात हे सुरुवातीला तालु ता सुरुवातीचं गाव असल्यामुळे पूर्ण बागवाडीमध्ये काळशामध्ये आपल्याकडे पाणी दिसून येतं आणि या काळामध्ये आपल्याला कसं आपल्याला याच्यातून आपले जनावर आहेत आपली माणसं आहेत आपले ग्रामस्थ आहेत यांना कशी मदत करता येईल याची आपण एक रंगीत तालीम आता आपण घेतोय पावसाळा तुम्ही बघताय की जूनच्या अगोदरच आलेला आहे म्हणजे मान्सून नेहमी जून मध्ये येतो तो ह्या वर्षी मे महिन्यातच चालू झालेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून एक डिसिजन घेतलं की आपण यावेळेस बागवाडीला जाऊन तिथे आपण आपत्ती व्यवस्थापनाची रंगीत तालीम घेऊया तिथे सगळ्या यंत्रणा म्हणजे तालुक्यातल्या सगळ्या यंत्रणा तुमच्यासाठी कशा व्य उपस्थित आहेत आणि सर्वजण तुमच्या मदतीला कशा आहेत हे त्यांना आपण एक मदत म्हणून सेवा त्यांना एक आधार म्हणून आणि त्यांच्या हक्काचे लोक आम्ही आहोत हे त्यांना दिलासा देण्यासाठी आपण इथे आज जमलेलो आहोत आणि आपले जे ग्राम ग्राम व्यवस्थापन समिती जे आपत्ती व्यवस्थापन समिती ते पण या काळामध्ये कसं काम करतात हे पण आपल्याला एक त्याची रंगीत तालीम घ्यायची कारण कोणती आपद आली कोणती पण आपत्ती आली तर आपण त्याच्यातून कसं बाहेर यायचंय याची एक आपल्याला एक झलक दाखवायची इथे पण आपण बघतो की इथे आता आपण चर्चा ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका